नमस्कार. प्रिया ही रविराजच्या घरी आलेली असते आणि ती काहीतरी करत असते. ती रूममध्ये काहीतरी शोधत असते. तिला महत्त्वाची गोष्ट तिची सापडत नसते. तेव्हा प्रतिमा समोर येते आणि म्हणते, काय झालं गं, काय शोधतेस तू तन्वी? तेव्हा प्रिया म्हणते, काही नाही. कारण तिला प्रतिमाला ती गोष्ट सांगायची नसते. प्रियाला ती गोष्ट सापडत नसते म्हणून तिची एकदम चिडचिड होत असते. आणि आता प्रतिमा म्हणते, अगं तन्वी सांग ना, काय हवंय तुला, मी देते शोधून. आणि अगं आज तुझी मेहंदी आहे ना, मग तू इकडे कशी आली? तेव्हा प्रिया म्हणते, माझं काम होतं गं आई म्हणून आली. तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं कोणतं काम सांग, तुला काय हवंय, मी देते शोधून. पण प्रिया काही तिला सांगायला तयार नसते. आता रविराज देखील तिथे येतो आणि म्हणतो, अगं तन्वी काय शोधतेस तू मगासपासून? आल्यापासून कोणाशी नीट बोलली नाहीस, डायरेक्ट इकडे येऊन शोधाशोध करायला लागली, तुला काय हवंय? प्रतिमा सुद्धा म्हणते, अहो मी तिला तेच विचारते की तुला काय हवंय सांग, मी शोधून देते. पण ती काहीच सांगायला तयार नाही. प्रिया म्हणते, काही नाही बाबा, मी शोधते. तेव्हा प्रतिमा प्रियाच्या समोर जाते आणि म्हणते, अगं काय हवंय सांग मला, काय तू शोधतेस? आता मात्र प्रियाला राग येतो. प्रिया प्रतिमाला म्हणते, आई सांगितलं ना तुला मी शोधते म्हणून, तू कशाला दहा दहा वेळा प्रश्न विचारतेस मला? ती माझी गोष्ट आहे आणि मी शोधेन आणि मी तुला नाही सांगू शकत. आता मात्र प्रिया ही प्रतिमावर आवाज चढवते आणि तिचा चांगलाच अपमान करते. हे रविराजला सहन होत नाही. रविराजला आधीच माहीत असतं, त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकलेली असते की प्रिया ही माझी खरी तन्वी वाटत नाही, कारण माझे आणि प्रतिमाचे सगळे गुण मला हे सायलीमध्ये दिसतात, या तन्वीमध्ये दिसतच नाही. ही माझी तन्वी आहे की नाही, खरंच आहे का नाही, हा त्याला प्रश्न पडलेला असतो. आणि आता तर तिने हद्दच पार केलेली असते. तिने प्रतिमाचा अपमान करून तिच्या अंगावर धावून गेलेली असते. त्यामुळे आता रविराजला राग येतो. रविराज प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या बायकोवर आवाज चढवायची? तू आत्ताच्या आत्ता निघ, कशाला आली आहेस माहीत नाही, पण आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून बाहेर हो. माझ्या प्रतिमाचा अपमान करते, लाज नाही वाटत तुला? चल निघ. आणि रविराज प्रियाच्या हाताला धरतो आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढतो. आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. काय झालं, काय करून बसली मी हे रागाच्या भरात, काय गरज होती त्या प्रतिमावर मला ओरडायची? आता मात्र तिलाच तिची लाज वाटत असते. त्यानंतर रविराज म्हणतो, तुझी लायकी नाहीये माझ्या घरात राहण्याची, तू खरंच माझी तन्वी आहेस की नाही हा मला प्रश्न पडतो, कारण माझे आणि प्रतिमाचे कोणतेच गुण मला तुझ्यामध्ये दिसत नाहीत. खरंच तू तन्वी आहेस का? माझी तन्वी अशी नव्हती, माझी तन्वी खूप छान होती आणि तिचं तिच्या आईवर खूप प्रेम होतं. तू निघ आता, तू इथे थांबूच नकोस. प्रतिमा खूपच रडत असते. रविराज प्रतिमाला समजावत असतो, प्रतिमा नको मनाला लावून घेऊस, अगं झालं गेलं विसरून जा, जाऊ दे, सोडून दे, पण स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा प्रतिमा म्हणते, बघितलं ना कशी प्रिया माझ्या अंगावर आली, अहो मी घाबरले, मी असं कधीच सहन केलं नाहीये आणि ती एकदम पटकन अंगावर आणि जोरात ओरडली, त्यामुळे मला जरा वाईट वाटलं. तेव्हा रविराज म्हणतो, बघितलं आहे मी प्रतिमा, आणि प्रियाला म्हणतो, तू अजूनसुद्धा इथेच आहेस, चल निघ म्हटलं ना, आणि तिला घराच्या बाहेर ढकलून देतो. आता प्रियाला चांगलीच जबरदस्त असा धक्का बसलेला असतो. आता प्रियाला रविराजने घराबाहेर काढलेलं असतं आणि तो प्रतिमाला सांगत असतो की खरंच प्रतिमा, मला ही मुलगी आपली तन्वी वाटतच नाही पहिल्यापासून. आणि खरं सांगू का, सायलीमध्ये मला आपले गुण दिसतात आणि मला सायलीच आपली तन्वी वाटायची. तेव्हा प्रतिमा म्हणते, खरं सांगू का रविराज तुम्हाला, मला सुद्धा मला सुद्धा ही प्रिया आपली मुलगी वाटत नाही, मला सायलीच आपली मुलगी तन्वी वाटते. आता दोघांचं सुद्धा एकमत होतं. तर आता त्यांना हे सत्य कधी कळेल की सायली हीच त्यांची मुलगी खरी तन्वी आहे म्हणून, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.